मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जो विक्रांत आहे, विक्रांत त्या गजाला म्हणतो, गजा एक काम करणार आहे, तो गत काही झालं असेल का त्या इंद्राचं की नसन झालं? तर आता लगेच गजा म्हणतो की हे बघ विक्रांत सर, खरंच त्याचं काम झालं आहे, आम्ही त्याला संपवलं आहे, तुम्ही काळजी करू नका असं म्हणतात. तेवढ्यात आता लगेच इकडं जो विक्रांत आहे तो म्हणतो की मला मग आवाज ऐकायचा आहे, मला मला विक्र जो इंद्र रडतोय ना त्याचा आवाज ऐकायचा आहे, माझ्या मनाला खूप शांती भेटेल, तो जर रडताना आवाज ऐकला तर माझ्या मनाला खरंच खूप शांती भेटणार आहे असं म्हणतो. तर ते म्हणतात काय खरंच का, तर आपण त्यांना फोन करूया थोड्या वेळाने, आता लगेच नको, कारण की तिथे कुणी असेल तर नागाने आपल्यावरती येईल, त्याच्यामुळे त्यांना डाऊट येईल, शांत राहा थोड्या वेळ विक्रांत सर तुम्ही असं म्हणतो. तर आता इकडं राणी इंद्राजवळ येते आणि म्हणते की इंद्र सर किती लागले आहो तुम्हाला, का तुम्ही असं करताय इंद्र सर, किती दुखापत झाली बघितली ना, कोण होती ती माणसं तुम्हाला कळलं का? तर ते म्हणतात की नाही. तर ती म्हणते की तुम्ही ते कशासाठी आला होतात? तर आता इंद्र म्हणतो की अगं मी बुवांना शोधण्यासाठीच इथे आलो होतो. तर आता ती म्हणते बुवांना शोधण्यासाठी इथे आला होता? तर ते म्हणते की हो, बुवांना शोधायचं होतं त्यासाठी मी इथे आलो होतो. तर आता ते म्हणतात की बुवांना शोधण्यासाठी, बापरे, इथे बुवांना शोधायला काही वाटत नाही का तुम्हाला? अहो इंद्र सर तुम्हाला मी सांगितलं ना तुम्ही बुवांना शोधू नका, मी शोधणार आहे बुवांना, मग कशाला आलात तुम्ही इथे? तर आता लगेच म्हणतात तिथे अहो मी इथे त्यासाठीच आलो आहे मग. तर आता लगेच म्हणतात की कशासाठी? अहो तुम्हाला काही कळतं की नाही? अहो इंद्र सर तुम्ही असं स्वतःच्या जीवाकडे लक्ष देत जा ना, इथे कशाला यायचं तुम्ही, तिकडेच थांबायचं ना. तर आता लगेच म्हणतात तिकडे कुठं? तर आता लगेच तेवढं तिथे आता लगेच जे आहे र जी हे असते विक्रांत, ते इकडं विक्रांत त्यांचा प्लॅन वेगळा चालू असतो. तर आता राणी इंद्राला समजावते, पण इंद्र काय राणीचं ऐकत नाही. तेवढ्यात आता इंद्र म्हणतो की राणी तू कशाला आलीस? तर ती म्हणते की इंद्र सर मला तुमची काळजी होती ना, त्यामुळे मला इथे आले ते बघायला, मी काय झालं किती लागले. तर ते म्हणतात की काय मग तुम्ही तर मैत्री तोडायची भाषा करते, परत काळजी दाखवते, नेमकं राणी तुझ्या मनात तरी काय आहे गं? तर राणी म्हणते की अहो इंद्र सर मला तुमची काळजी नाही आहे का मग? मला काळजी आहे तुमची, असं थोडीच आहे काळजी नाही आहे मला, अहो मला तुमची काळजी आहे म्हणून आणि होती म्हणून तर इथे आले आहे मी, मी कशासाठी आले असते नाही तर मी नसते आले इथे. तर ते म्हणतात की हो ना, मला पण तेच वाटतंय, तुम्ही त्यासाठीच इथे आला असाल, माझी काळजी आहे. अहो तुम्ही मैत्री तोडायची भाषा करता आणि आता पुन्हा प्रेमाने वागायला लागता, असं का करता मग राणी? राणीला असं तो म्हणतो. तर राणी म्हणते की इंद्र सर हे बघा, आपलं एका ठिकाणी मैत्री आणि एका ठिकाणी हे सगळं काही. तर आता लगेच तो म्हणतो की हो पण हे बघा तुम्ही असं करायला नको होतं, अहो असं का केलं तुम्ही राणी? तर राणी म्हणते की हे बघा इंद्र सर मी तुम्हाला सांगते ना, मला माहीत नव्हतं खरंच इंद्र सर, तुम्ही आता स्वतःच्या जीवाची काळजी घेत जा. तर इंद्र म्हणतो की हो हे बघ राणी, तुझं प्रेम नाही आहे तर कशाला दाखवतेस गं, माझ्यावर प्रेम आहे, माझी काळजी आहे, आणि काय गं कशासाठी हे करते दाखवतेस? तर राणी म्हणते की काही किती नाही म्हटलं तरी काळजी आहेच मला तुमची. तर आता ती म्हणते की इंद्र सर तुम्ही कशासाठी करता पण एवढं सगळं काही, कोणासाठी करता, मी नको म्हटले ना. तर आता लगेच इंद्र म्हणतो की अगं मी राणी तुझ्यासाठीच करतो आहे हे सगळं. तर राणी म्हणते काय माझ्यासाठी? तर इंद्र म्हणतो की हो. तर आता लगेच इंद्र राणी एकमेकाला म्हणतात चला बुवा तर नाही सापडले इथे.
चला आता आपण घरी जाऊयात, आपल्याला ते इथे नाही सापडले. तर आता ते दोघे पण आता घरी जायला निघतात. तर इकडं आता जे हे असतात विक्रांत आणि ते, आता विक्रांत आणि ते पण तिथेच असतात. विक्रांत आता लगेच इंद्राला फोन करतो. इंद्र गाडीत असतो. इंद्राला कॉल केल्यावरती इंद्र म्हणतो की बोल ना विक्रांत, काय झालं? तर आता लगेच तो म्हणतो की काही नाही, कुठं आहेस रे तू इंद्र? तर इंद्र म्हणतो की काही नाही, बाहेर आलो होतो. काय रे? तर तो म्हणतो की तुला काही झालं नाही ना? तो म्हणतो म्हणजे मला काही झालं नाही म्हणजे मला काही होणार होतं का? मला कसं काय काही होईल? तर आता लगेच म्हणतात की हो ना, काय झालं नेमकं? तर आता लगेच तो म्हणतो की हे बघ, मला वाटलं की काय झालं म्हणून मी विचारलं. तर आता इंद्र म्हणतो की मला काही झालेलं नाही आहे, मला कशाला काय होईल, मी चाललो होतो घरी, तुझं काही काम होतं का? तो म्हणतो की नाही नाही. आणि आता इंद्र आणि राणी दोघे पण घरी यायला निघतात. तर इकडं आता जी मालती आहे ती वाटच बघत असते. ती म्हणत असते की कधी हे दोघं घरी येते आणि कधी नाही, कारण तिला आधीच सगळं माहिती असतं हे सगळं. तर आता लगेच तेवढं तो घरी येतात दोघं पण. आता तेवढं दोघे घरी आल्यावरती आता लगेच इंद्र राणी मालती विचारते, काय रे इंद्रा, कुठे गेला होतास तू आज? तर आता लगेच तो म्हणतो की अगं आई कुठं म्हणजे? तर ते म्हणते की मग आज कसं काय लवकर आला तू घरी ऑफिसमधून? तर तो म्हणतो की अगं आई माझं काम लवकर झालं त्यामुळे मी लवकर आलो. तर ते म्हणतात की हो का, पण तू असं कधी लवकर येत नाही घरी, आणि राणी कसं काय आली तुझ्यासोबत? तर आता इंद्र म्हणतो की माझ्यासोबत अगं तुला माहिती की कसं काय आली? अगं तुला माहिती का काय झालं होतं? अगं ही राणी ना, राणी मला भेटली होती. राणी म्हणते की हो, मी बुवांना शोधण्यासाठी गेले होते तेव्हा मला तिथे इंद्र सर भेटले होते, आम्ही काही सोबत गेलो नव्हतो असं म्हणते. तर ते म्हणते की हो ना. तर ती म्हणते की मला चांगलंच माहिती तुम्ही दोघे कुठे गेला होतात असं मालती मनातल्या मनात म्हणते. आणि आता ते दोघं इंद्र म्हणतो की जाऊ काय, आम्ही फ्रेश होतो. तर आता ते दोघे तिथून जातात. तर मालती म्हणते की मलाच नक्की काहीतरी विचारपूस करावं लागणार आहे, मला कळलं पाहिजे नेमकं हे दोघे कुठे गेले होते आणि का गेले होते ते, असं ती म्हणते. आणि आता ती किचनमध्ये येते. किचनमध्ये आता रत्ना काकी विचार करत असतात आणि त्यांचा स्वयंपाक वगैरे आवरायचा चालू असतो. तेवढ्यात मालती येते आणि विचारते, काय हो रत्ना काकी काय करताय तुम्ही? तर रत्ना काकी म्हणतात की काही नाही गं बाई, स्वयंपाक करते, काय झालं? तर ती म्हणते की काही नाही. अगं राणी कुठं गेली तुला माहीत नाही का रत्ना काकी? तर रत्ना काकी म्हणतात की वहिनी सांगा लवकर, असं मालती विचारते. तर आता रत्ना काकी म्हणतात की हे बघ मला खरंच माहिती नाही आहे कुठं गेली आहे ती, मला कसं काय कळेल राणी? अगं आम्ही स्वयंपाक करत होतो पण राणी तेवढ्यात कुठंतरी निघून गेली आहे आणि तिला अचानक कॉल आला आणि तिथून गेली. कोणाचा कॉल आलता मालती विचारते. तर आता रत्ना काकी म्हणतात मला खरंच माहिती नाही आहे कोणाचा कॉल आलता, मला सांगितलं पण नाही खरंच कुणाचा कॉल होता आणि काय होतं. ती गेली अचानक, तिला फोन आला त्यामुळं. तर आता लगेच ती म्हणते की अशी कशी अचानक जाऊ शकते, नक्कीच काहीतरी असणार आहे, अशी राणी अचानक जाऊ शकत नाही असं म्हणते. आणि आता लगेच इकडं मालती म्हणते की मला शोध लावून काढावा लागणार आहे, कारण की इंद्र आणि राणी पण त्यांचा काहीतरी विचार चालू होता डोक्यामध्ये, माझ्याशी एवढे पण नाही बोलले. आणि आता इकडं रत्ना काकीच्या पण डोक्यामध्ये काहीतरी विचार चालू आहे, नक्की काहीतरी आहे या मग सगळ्यामध्ये असं म्हणते. आणि इकडं आता इंद्र आणि राणी रूममध्ये येतात. इंद्राणी म्हणते की इंद्र म्हणतो की मला कुणाला कळलं नाही पाहिजे मी कसं आहे, काही लागलं आहे मला. आणि राणी म्हणते की इंद्र सर मग स्माईल वगैरे व्यवस्थित ठेवा ना, स्माईल ठेवा, केस नीट करा, चेहरा वगैरे फ्रेश करा असं म्हणते. आणि आता इंद्रा फ्रेश वगैरे होतो. तेवढ्यात इंद्राला आता तिला टूप लावून द्यायची असती. ती म्हणते की इंद्र सर शर्ट काढा, मी तुम्हाला टूप लावून देते. इंद्र आता शर्ट काढायला जातो पण त्याला काढता येत नाही. राणी इंद्राजवळ येते आणि त्याला शर्ट काढून देते आणि म्हणते की इंद्र सर मी देते थांबा काढून. आणि शर्ट काढल्यावरती आता राणी बघते तर इंद्राच्या पाठीला खूप लागलेलं असतं आणि तिला खूप टेन्शन येतं. ती म्हणते की आता काय करू मी, इंद्र सरांना तर खूप लागलेलं आहे. आणि ती आता त्याच्यावर टूप लावत असते. ती म्हणत असते की टूप लावून देते आणि ती टूप लावून देते आणि ते एकमेकासोबत बोलत असतात. तेवढाच आता लगेच इंद्रने राणी इंद्राला म्हणते काय हो इंद्र सर तुम्ही आमच्या मागे पळू नका आणि हे बघा हे सगळं जे घडतंय ना तुमच्यामुळेच माझे बुवा गायब झाले आणि जर तुम्ही हे सगळं केलं नसतं ना माझे बुवा पण गायब झाले नसते. तुम्हाला माहिती आहे का तुम्हीच केलं हे सगळं, त्यामुळं माझे बुवा गायब झाले, माझं लग्न तुमच्यासोबत झालं, माझ्या आयुष्याचं वाटोळं झालं असं राणी म्हणते. तर आता लगेच इंद्र म्हणतो की अगं राणी असं का बोलते तू, असं काही नाही आहे. तर राणी म्हणते की हो इंद्र सर मला चांगलंच माहिती आहे तुम्ही सगळं का केलं आहे असं त्याच्यावर आरोप लावत असते. तेवढ्यात जी मालती आहे ते दोघांचं बोलणं चोरून ऐकते आणि डायरेक्ट रूममध्ये येते. आणि रूममध्ये आल्यावरती इंद्र राणी बघतात तर ती म्हणते की काय गं राणी, माझ्या मुलाला असे आरोप लावतो आणि तुला काहीच कसं वाटत नाही आहे, माझ्या मुलाला असे आरोप लावतीस. तर आता राणी इंद्र म्हणतो की आई तुला कुणी आमच्या रूममध्ये यायला सांगितलं होतं, तू असं अचानक आमच्या रूममध्ये यायला नको होतं, का आलीस तुमच्या आमच्या रूममध्ये असं म्हणते. तर आता ते म्हणतात की मग ही तुझ्यावर आरोप लावते आणि मी ऐकून गेलं असं वाटतंय का तुला असं म्हणते. तर बघूया आता पुढील भागात काय घडणार आहे. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.